शेतकरी बंधूंनो नमस्ते. आज आपण एक वेगळा आणि अतिशय उपयोगी असा व्हिडिओ तयार करत आहोत. आजच्या व्हिडिओचा विषय अर्थातच चित्र पाहिल्यानंतर लक्षात आला असेल. कोणत्याही बाबतीत नियोजन किंवा व्यवस्थापन हे फार महत्त्वाचं असतंय. व्यवस्थापनावर आपल्या यशाची यश अवलंबून असतं किंवा कामाची यशस्वीता अवलंबून असते. माझी शाळा माझा मळा, फुलवी शेतकऱ्याचा मळा, शाळा एके शाळा. शाळा एके शाळा या चॅनलवर आपले स्वागत आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा, कुठे स्किप करू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. काही शंका असल्यास स्क्रोलिंगमध्ये आमचा नंबर आहे, या नंबरवर आपण फोन करू शकता. चला तर मग पाहूया. या चित्रामध्ये आपल्याला <clears throat> हा आमचा मित्र बजरंग कांबळे, त्यांच्या जोडीला दुसरे भगवान कांबळे एक आहेत. तर त्यांच्या या हातामध्ये बघा कटर आहे, कटर धारदार असा कटर आहे. आता या कटर पासून तो काय करतोय, उजव्या हातामध्ये कटर आहे तर डाव्या हातामध्ये ऊसाचं रोप आहे. आता हे ऊसाचं रोप जे आहे हे ऊसामध्ये शास्त्रज्ञ सांगत असतात की ऊस व्यवस्थापनमध्ये जेठा ऊस काढणे किंवा त्याला जेठ्याची शिरजोरी म्हणायचं <clears throat> असाही शब्द वापरला जातो. जेठा ऊस म्हणजे आपण ऊस लावल्यानंतर किंवा रोप लावल्यानंतर जे लावलेला रोप असतं तो पहिला ऊस म्हणजे जेठा ऊस, किंवा कांडी लावल्यानंतर जमिनीमधून उगवून येणारा मातीच्या वरचा जो ऊस आहे तो जेठा ऊस. आणि जेठा ऊस याचं व्यवस्थापन अतिशय महत्त्वाचं आहे. शेतकरी बंधूंनो, अनेक शेतकरी म्हणजे शेकडा हिशेब घेतला तर 5% सुद्धा म्हणजे शंभरातले 5 शेतकरी सुद्धा ऊस व्यवस्थापन मधलं जेठा ऊस व्यवस्थापन करत नाहीत. आता याचं महत्त्व काय आहे बघा. जेठा ऊस हा पहिल्यांदा उगवलेला असतो जमिनीमधनं आणि त्याला नंतरचे फुटवे हे या जेठ्या ऊसाला कांडी तयार झाल्यानंतर मग नवीन फुटवे येतात. म्हणजे यामध्ये साधारणपणे 40, 45, 50, 60 दिवस सुद्धा लागतात. जसा शेतकरी जमिनीची सुपीकता, आपला व्हिडिओ यापूर्वीचा आहे तो पहा, यानंतरही आणखी आपण जमिनीच्या सुपीकतेवर विस्तारित असा व्हिडिओ तयार करणार आहोत. तर शेतकऱ्याच्या जमिनीमध्ये अन्नद्रव्याची किती उपलब्धता आहे यावर जेठ्या ऊसाची वाढ आणि त्याच्यापासून बाजूला येणारे फुटवे यांची वाढ अवलंबून असते. आणि हा जो पहिल्यांदा आलेला उगवलेला ऊस जो असतो या बजरंगच्या हातामध्ये दिसतोय पहा, डाव्या हातामध्ये, तर हा ऊस लहान ऊसांना वाढू देत नाही. म्हणजे ग्रामीण भाषेमध्ये आपण म्हणतो, मोठ्या झाडाखाली लहान झाड वाढत नाही, कारण त्याची वसप बसते. ग्रामीण भाषेमध्ये वसप म्हणतात. तशा पद्धतीचा हा जेठा ऊस लहान ऊसांना वाढू देत नाही. मग काय करायचं, तर साधारणतः या जेठ्या ऊसाला बऱ्याच वेळा वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये वेगवेगळी माहिती आपणाला पाहायला मिळते, ऐकायला मिळते. काही जण सांगतात 40 दिवसांनी जेठा कापा, काही जण सांगतात 50 दिवसांनी कापा, काही जण सांगतात 45 दिवसांनी कापा, काही जण सांगतात 60 दिवसांनी जेठा काढा. वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये वेगवेगळी माहिती मिळते. शेतकरी बंधूंनो, सर्वसाधारण सूत्र लक्षात घ्या. आधी केले मग सांगितले. आपले सर्व व्हिडिओ असे आहेत, सांगोवांगी नाही, कॉपी नाही, नो कॉपी नो ड्रामा. जे वास्तव आहे तेच आपल्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. जे आपण केलं ते अनुभवलं ते आणि मिळालेलं उत्पन्न हे लक्षणीय अशा स्वरूपामध्ये आपणाला उत्पन्न मिळालेलं आहे. तर शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी पहा, बजरंग कांबळेच्या हातामध्ये जो ऊस दिसतोय तो ऊस या हातामध्ये असणाऱ्या कटरनी जमिनीबरोबर कापलेला आहे. तो का कापायचा या संबंधी मी आता सांगितलं. मात्र यामध्ये काय होतं पहा, जर जेठा ऊस कापला गेला तर काय होईल, इतर ऊसांना ज्या बाजूनं कांड्या सुटल्यानंतर जेठ्या ऊसाला जर जेठा कापला, जमिनीला लागून जमिनी बरोबर कटरने काय करायचं आहे, तो कापायचा आहे. मग त्यामुळं काय होईल, दुसरे जे ऊस आहेत त्या ऊसांना समप्रमाणात पोषक द्रव्ये मिळतील, अधिक पोषक द्रव्ये मिळतील आणि उगवून येणाऱ्या सगळ्या ऊसांची एकसारखी समान वाढ होईल. नाहीतर काय होतं, जेठा ऊस वाढत जातो आणि नंतर त्याला कोंब येतात, म्हणजे त्याला फणसाळणं म्हणतात आणि मग त्याची वाढ थांबते. सगळे अन्नद्रव्य तोच खाऊन बसतो आणि बाकीच्या ऊसांना ती अन्नद्रव्य जमिनीतली मिळत नाहीत. म्हणजे येणारे शेतीमधले सगळे ऊस एकसारखे एका उंचीचे असतील तर उत्पादनामध्ये वाढ होत असते. त्यामुळं पिकाची गुणवत्ता, शेतीमधलं उत्पन्नाची गुणवत्ता किंवा वाढ व्हायची असेल तर जेठा ऊस कापणं आवश्यक आहे. जेठा ऊस कापल्यामुळं ऊसामध्ये बाकीच्या ज्या ऊसामध्ये साखर भरण्याचं प्रमाण आहे, पातळी आहे, ती त्याची गुणवत्ता वाढते. त्याचप्रमाणे ऊसाची गुणवत्ता, साखरेची गुणवत्ता सुद्धा वाढत असते. त्यामुळं जेठा ऊस कापणं अतिशय महत्त्वाचं आहे. साधारणतः 30 ते 35 सेंटीमीटर उंची झाल्यानंतर जमिनीपासून जेठा ऊस धारदार खुरप, चाकू किंवा कटर, खास करून कंपनीचे बघा फाल्कन कंपनीचे आम्ही वापरतो, अशा प्रकारचे जर कटर वापरले तर निश्चितपणे व्यवस्थित कापलं जातं. या ठिकाणी बघा आपल्याला पाहायला मिळतंय बघा, हे शेतकऱ्याला असं वाटतं आता एवढा चांगला ऊस आलाय आणि तो कापायचा, आपलं नुकसान होईल. शेतकरी बंधूंनो, अजिबात नुकसान होत नाही, अजिबात नुकसान होत नाही. उलट उत्पन्नामध्ये वाढ होते, एकसारखे ऊस येतात. जरी जेठा ऊस कापला गेला तरी जनावर असतात, जनावरांना वैरणीसाठी तुम्ही वापरू शकता आणि एकसारखे ऊस यायचे असतील, उत्पन्न यायचं असेल, त्याचप्रमाणे कीड रोग यांच्यापासूनही पिकाचं संरक्षण करायचं असेल तर निश्चितपणे जेठ्याची शिरजोरी म्हणजे जेठा ऊस कापणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आपणाला नक्कीच व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर पुन्हा एकदा लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आपले शाळा एके शाळा या चॅनलवरील साधारणतः 950च्या दरम्यान व्हिडिओ आहेत, ते स्पर्धा परीक्षेवर आहेत, थोरा मोठ्यांचे मौलिक विचार आहेत, खेळ, गाणी, गोष्टी आणि शेतीविषयक सुद्धा व्हिडिओ आहेत. निश्चितपणे आपण पाहावेत, इतरांना पाठवावेत. यापुढचा व्हिडिओ आपला हा जेठ्याची शिरजोरी झाल्यानंतर बाळभर कधी कशी करावी, माणसाने करावी की अवजारांनी करावी, यंत्राने करावी की बैलांनी करावी, नक्की कशी करावी, करावी की नको, या संबंधीचा व्हिडिओ यानंतर आपण पाहू शकता. असेच वेगवेगळे पण अत्यंत बारकाईनं अभ्यासपूर्वक तयार केलेले व्हिडिओ, प्रत्यक्षात अनुभवलेले आणि उत्पन्नामध्ये वाढ झालेले व्हिडिओ आमच्या शाळा एके शाळा या चॅनलवर आपण जरूर पाहावेत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. नमस्कार.